सांगावा आलाय सांगावा आलाय म्हणत अवघ्या महाराष्ट्रातून सकल मराठा समाज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर धडक मारणार आहे. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याचा निर्धार सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करत आहेत. अंबाजोगाई शहर व तालुक्यातून हजारो मराठा समाज बांधव आपल्या हजारो गाड्या घेऊन मुंबईला दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी कूच करणार आहेत. त्या संबंधीची तयारी कशी सुरू आहे याची माहिती घेतली आहे मराठा सेवक सचिन जोगदंड व विजय पवार यांच्याकडून. मराठा सेवक सचिन जोगदंड यांनी मुंबईला जाण्यासाठी आपल्या गाडीला अशा पद्धतीने सजवलं आहे ज्या गाडीची चर्चा अवघ्या महाराष्ट्रात होताना दिसत आहे. मुंबई येथे जाण्यासाठी सचिन जोगदंड यांनी आगळी वेगळी शकल लढवत ही गाडी सजवलेली आहे. तर जाणून घेऊया सचिन जोगदंड व विजय पवार यांच्याकडून या आंदोलनाची माहिती. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
अ, सांगावा आलाय. अ, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या सगळ्यांना सांगावा पाठवलेला आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम सर्व मराठा समाजातील तरुणांना. तर मग आता सांगावा आलाय, त्याप्रमाणे आता कशी तयारी आहे आपली मुंबईला जाण्याची?
मनोज मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांचा जो सांगावा आला आहे त्याप्रमाणे ते जे गाईडलाईन देतात, एक घर एक गाडी, या ते त्याप्रमाणे आमचा आमची तयारी चालू आहे. आम्ही प्रत्येक घराघरात गावागावात जाऊन विनंती करत आहोत, आता नाही तर पुन्हा कधीच नाही. जी मराठीची ताकद दाखवायची, जे तुमचं काय जे आहे ब लेकरांचं भवितव्य ते फक्त आरक्षणात आहे. जे शैक्षणिक शिक्षणाला जी तुम्हाला फीस लागत आहे, जे जे आपले आज लोक लागत आहेत, ते फक्त जे काय जे आहे ते मनोजदादाच्या कष्टामुळे आणि कार्यामुळे जे घडलेलं आहे, त्याच्यासाठी जे मनोजदादा आदेश सोडतील ते सर्व कोण मराठी म्हणा, इतर जातीय म्हणा, सर्व मानायला तयार आहेत. मुंबईला सगळे जायला तयार आहेत. मुंबईत अशी धडक मारणार आहेत ते आरक्षण घेऊनच वापस येणार आहे.
बरं, किती साधारणतः अंबाजोगाई तालुक्यातून गाड्या जातील आणि लोक जातील?
अंबाजोगाई तालुक्यातून साधारण गाड्या किमान किमान दहा ते पंधरा हजार गाड्या अंबाजोगाई तालुक्यातून जात्याल.
आणि चावडी बैठकीला कसा आहे रिस्पॉन्स?
चावडी बैठकीला एकदम छान रिस्पॉन्स आहे.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो सांगावा पाठवला आहे, तर कशा पद्धतीनं आपली या ठिकाणी तयार आहे? तुम्ही तर व्यावसायिक आहेत, व्यावसायिक असून पुन्हा एक समाजाविषयी, जातीविषयी एक तळमळ आहे म्हणून आपण या ठिकाणी तयारी करताय, कशा पद्धतीची तयारी आहे?
दादांनी जो मराठा समाजाला निरोप दिलेला आहे त्या निरोपासाठी स- मराठा समाज तर सज्ज आहेच, पण हा लढा एकमेव मराठा समाजाचा नसून हा लढा ज्या ज्या समाजाला आरक्षण नाही त्या समाजाचा लढा आहे असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि दादांचा लढा एकट्याचा दादाचा नसून सर्व समाजाचा लढा आहे. दादांनी निरोप दिला आहे, प्रत्येक गावोगावी किंवा प्रत्येक गावातला माणूस हा उंबरठ्याच्या बाहेर निघाला पाहिजे आणि उंबरठ्याच्या बाहेर निघून आपल्या जातीसाठी काय करता येईल या लढ्यासाठी आपलं काय योगदान आहे हे योगदान देण्यासाठी जे सर्व जातीतील समाजातील लोक पुढे येणार आहेत त्याच्यामध्ये आमचाही सहभाग आहे. आणि दादांनी दिलेला हा निरोप आम्ही कट कटाक्ष पद्धतीने पाळणार म्हणले की पाळणार काय, आणि दादांसोबत खांद्याला खांदा लावून आम्ही जाणार हे शंभर टक्के खरं आहे.
बरं, किती लोक जातील इथून साधारणतः अंबाजोगाई शहरामधून?
नाही, आंबेजोगाई शहरातून जर विचार केला तर तरी एक लाख लोकसंख्या सहज निघायला पाहिजे आणि हे अ- अपेक्षितच आहे. पण आंबेजोगाईचं वातावरण खूप चांगलं आहे. आंबेजोगाईचं जे सपोर्ट आहे दादांना तो खूप चांगल्या पद्धतीने मिळाला आहे आणि भेटणार पण आहे.